नमस्कार. उत्तम सूत्रसंचालक व्हायचंय, चांगला वक्ता होऊन सभा गाजवायच्यात, मग तुम्हाला कुठलाही कोर्स लावण्याची आवश्यकता नाही किंवा विकतचं सबस्क्रिप्शन सुद्धा घेण्याची गरज नाही, कारण सूत्रसंचालन भाषणाचे असंख्य व्हिडिओची मालिका मी माझ्या चॅनलवरती आहे, ते पहा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. एक आणि छान कॉमेंट सुद्धा करा. आज विषय आहे की स्टेजवरती तुम्ही एखाद्या मान्यवराला जेव्हा बोलावता त्यावेळेस ते कसं बोलवलं पाहिजे. मान्यवरांना असं बोलवा की सर्वांचं लक्ष वेधून घेणं ही एक कला आहे जी प्रत्येक सार्वजनिक वक्त्यानं आत्मसात केली पाहिजे. जेव्हा आपण एखाद्याला स्टेजवर आमंत्रित करतो तेव्हा ते फक्त एक साधं आमंत्रण नसतं, तर आपल्या शब्दांची शक्ती, योग्य शैली आणि त्यांना बोलवण्यासाठी एक आज्ञाधारक आवाज वापरण्याची संधी असते. तर त्यांना स्टेजवरती जेव्हा आपण बोलवतो, आमंत्रित करण्याचा एक प्रभावी मार्ग कसा अवलंबायचा ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शिकणार आहोत, जेणेकरून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं जाईल आणि व्यक्ती आल्यावर त्यांना सन्मानित आणि प्रेरणादायी वाटेल. जेव्हा तुम्ही एखाद्याला स्टेजवर आमंत्रित करणार असाल तेव्हा तुमची सुरुवातीची शब्दांची निवड महत्वाची असते. तुमचे शब्द केवळ आमंत्रित करणारेच नाहीत तर प्रोत्साहनदायक, प्रेरणा देणारे देखील आहेत याची खात्री करा. अशा शब्दांची निवड करा. उदाहरणार्थ, जर आपण आज अशा एखाद्या व्यक्तीला स्टेजवर आमंत्रित करणार आहोत ज्यांच्या विचारानं आणि कृतीनं आपल्याला प्रेरणा दिली आहे, ज्यांचे विचार आपल्या समाजाला आकार देत आहेत, तर चला कृपया टाळ्यांच्या कडकडाट स्वागत करूया आमचे आदरणीय सज्जन. हे शब्द त्या व्यक्तीबद्दल आदर, सन्मान व्यक्त करतात आणि प्रेक्षकांमध्ये त्या व्यक्तीबद्दल सकारात्मक भावना निर्माण करतात. म्हणून अशा शब्दांची निवड करतात. जेव्हा तुम्ही एखाद्याला स्टेजवर आमंत्रित करणार असाल तेव्हा प्रथम खात्री करा की त्यांचं लक्ष तुमच्याकडे आहे, पूर्ण लक्ष असल्याची खात्री केली पाहिजे. प्रेक्षकांचं लक्ष तुमच्यावर केंद्रित असलं पाहिजे आणि त्यांचं लक्ष तुमच्या शब्दावरती केंद्रित असलं पाहिजे, हे लक्षात घ्या. जर तुम्ही प्रेक्षकांना स्टेजवर बोलवण्यापूर्वीच त्यांचं लक्ष वेधून घेऊ शकलात तर हे काम आणखी सोपं होईल, कार्यक्रम फुलेल आणि लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. तर आता प्रश्न उद्भवतो, लक्ष कसं आकर्षित करायचं? प्रथम शांतता राखा आणि काळजीपूर्वक बोला. जेव्हा तुम्ही एखाद्याला स्टेजवर बोलावणार असाल तेव्हा कोणताही आवाज नसावा. नंतर एक मनोरंजक किंवा प्रेरणादायी वाक्यानं सुरुवात करा. मग प्रेरणादायी वाक्य म्हणजे कसं की उदाहरणार्थ स्टेजवर येणाऱ्या व्यक्तीचं विचार आपल्या जीवनाचा एक महत्वाचा भाग आहे. आपल्या सर्वांना त्यांच्यापासून खूप काही शिकण्यासारखं आहे. ज्याप्रमाणे चंद्र मावळताना सूर्य उगवतो, ज्याप्रमाणे चंद्र मावळताना सूर्य उगवतो, ज्याप्रमाणे चंद्र मावळताना सूर्य उगवतो, त्याचप्रमाणे स्टेजवर तुमचं आगमन हृदयाला आनंद देतं. या पद्धतीनं प्रेक्षकांची उत्सुकता वाढते आणि ते तुमच्या शब्दावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करतील. जेव्हा तुम्ही एखाद्याला स्टेजवर बोलवता तेव्हा त्यांना थोडक्यात ओळख करून देणं खूप महत्वाचं आहे, कारण परिचय झाला तर लोकांची उत्सुकता वाढते. ते केवळ व्यक्तीबद्दल आदर तुम्हाला दर्शवत नाहीत, तर प्रेक्षकांमध्ये आदर निर्माण करण्याचं काम हे सूत्रसंचालकाचं असतं. एखाद्याची ओळख करून देताना काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. ती व्यक्ती जर शिक्षण क्षेत्रातील काही उल्लेखनीय कामगिरी करणारी असेल तर त्याचा उल्लेख करा. एखाद्या त्यांनी अभूतपूर्व काम केलं असेल आणि तरुणांना त्यांच्या स्वप्नांचा पाठलाग करण्यासाठी नेहमीच प्रेरित करत आहात असं तुम्ही बोललं पाहिजे. त्या व्यक्तीचं सामाजिक योगदानावरती सुद्धा प्रकाश टाका, ते कार्य त्यांचं अधोरेखित करा, ज्यामुळं असं म्हणता येईल की जसं की त्यांच्या कठोर परिश्रम आणि प्रामाणिकपणामुळं अनेकांचं जीवन बदललं आहे. जर तुमचा त्या व्यक्तीशी वैयक्तिक संबंध असेल तर ते सुद्धा तुम्ही उल्लेख करणं उचित ठरतं, जेणेकरून श्रोत्यांची आपुलकी काय होतं त्या ठिकाणी वाढते. मी त्यांच्या प्रेरणादायी शब्दामधून वैयक्तिकरित्या बरंच काही शिकलो आहे आणि आज मला त्यांना स्टेजवर आमंत्रित करण्याचा सक्षम असल्याचा अभिमान सुद्धा वाटतो. जेव्हा तुम्ही एखाद्याला स्टेजवर आमंत्रित करत असता तेव्हा त्यांना आदर वाटेल याची खात्री करणं अत्यंत महत्वाचं आहे. त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी त्यांच्या कामाची आणि योगदानाची योग्यरित्या प्रशंसा करणं सुद्धा आवश्यक आहे. आणि हे तुम्ही जेव्हा कराल त्यावेळेस त्या वक्त्याला सुद्धा एक प्रेरणा मिळते. उदाहरणार्थ असं म्हणता येईल की मला अभिमान आहे की आपल्याकडे या व्यक्तीला स्टेजवरती आपण आमंत्रित करतो आहे. केवळ त्यांचं विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केली नाही तर समाजासाठी एक आदर्श देखील ठेवला आहे. चला सर्वजण त्यांचं कौतुक करूया. हे विधान त्या व्यक्तीला स्टेजवर पाऊल ठेवताच आत्मविश्वासानं भरतं आणि त्यांना त्यांच्या कठोर परिश्रम आणि योगदानाबद्दल मान्यता मिळते असं वाटतं. तुम्ही काही त्यासाठी चारोळी वापरा, काही कविता देखील म्हणू शकता, जेणेकरून चांगली उद्गार किंवा प्रेरणा देणारी वाक्य ज्यामुळे तुमच्या संदेशाला वजन मिळेल. तुम्हाला कविता, भाषण किंवा अँकरिंगच्या जर स्क्रिप्टची आवश्यकता असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती असे असंख्य व्हिडिओ आहेत, त्यामधून पाहून तुम्हाला ती वाक्य मिळते.
जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीचं नाव घेता तेव्हा तुम्ही त्यांना हाताच्या इशाऱ्यानं किंवा डोळे मिचकावून स्टेजवरती आमंत्रित करू शकता. म्हणजे डोळे मिटून असं आदरानं बोलू शकता, कारण तुम्ही ज्या व्यक्तीला आमंत्रित करत आहात ती व्यक्ती तुमच्याकडे पाहत आहे. हे केवळ प्रेक्षकांचं लक्ष त्या व्यक्तीकडे वेधत नाही, तर त्यांना एक शक्तिशाली संदेश देखील देते की ते स्टेजवर येत आहे. मला वाटतं या पद्धतीनं तुम्ही त्यांना बोलवा, इशारा करा, आदर दाखवा, हळूहळू तुमचा आवाज वाढवा आणि म्हणा, आता आपण सर्वजण त्यांना ऐकण्यास उत्सुक आहोत, म्हणून चला तर आपल्या खास पाहुण्यांचं स्वागत करूया मोठ्या टाळ्यांच्या गजरामध्ये. आणि यामुळं स्टेजवर येणाऱ्या व्यक्तीला असं वाटेल की ते एका खास ठिकाणी प्रवेश करीत आहात, महत्वाच्या कार्यक्रमामध्ये आलेले आहात आणि त्यांची दखल सूत्रसंचालक संयोजकाने घेतली आहे. त्यांचा आत्मविश्वास वाढेल. जेव्हा ती व्यक्ती स्टेजवर येते तेव्हा शेवटच्या शब्दांची निवड देखील खूप महत्वाची असते. स्टेजवर आल्यानंतर तुम्ही त्यांना काही प्रोत्साहनदायक आणि प्रेरणादायक शब्द वापरल्यास त्यांना काय होतं, अगदी सुरुवातीपासूनच आत्मविश्वास निर्माण होतो आणि कार्यक्रमाच्या फुलण्यासाठी ते अत्यंत महत्वाचे आहे. आमचं ध्येय फक्त त्यांना स्टेजवर आमंत्रित करणं नाही, तर त्यांचं स्वागत करणं देखील आहे. आपण त्यांच्याकडून काहीतरी शिकू शकतो. या क्षणाचा भाग असल्याबद्दल सर्वांचे आभार. आणि आता आपण प्रेरणादायी पाहुण्यांचं स्वागत करूया. त्यांना सन्मानानं मी निमंत्रित करतो. मला आशा आहे की तुम्ही काहीतरी शिकलात आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे पुढचा व्हिडिओ घेऊन यायला सुद्धा मला आवडेल. धन्यवाद.